मंडळी, आज पुन्हा या ओल्याच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दीपक शेठ पाटील, कान्हा शेठ पाटील, ज्ञानू शेठ ठाकूर यांचा महबूब आज पुन्हा एक चांगला इतिहास रचलाय. चांगली गाडी झाली, तीच गाडी पळाली जी मागच्या मैदानामध्ये पळाली, नंदरा शेठ मुंगाजी यांचा जेलर आणि महबूब, आणि समोरून गाडी पण मित्राची गाडी आकाश शेठ राऊत यांचा डोंगरिया आणि नखऱ्या. छान गाडी झाली. काय बोलाल आजच्या गुलाला विषय? आणि आज खूप मोठा इतिहास झाला, काय बोलाल?
आज खूप मोठा इतिहास झाला आणि मानलाच पाहिजे इतिहास, कारण की बैलाचा खूप वय झालेले आहेत आणि त्यात बैल म्हणजे एकदम सुता शर्यत झाली. आम्हाला अपेक्षा म्हणते, कारण डोंगर आज कोट्यावधी किंमत मागली जाते त्या बैलाची आणि त्यात नाखऱ्या पण चांगल्या बैल बघितले. आज कुठेतरी वाटतंय की आमचा बैल एवढा वयात झालो, नवीन वासरू घेऊन कुठेतरी एवढ्या मोठ्या जोडीची बराबरी करून गुलाल घेतोय. खूप अभिमान आहे आम्हाला बैलावर आणि खरोखरच तो आता इतिहास रचत चाललाय. म्हणजे मी पहिली गोष्ट सांगू शकतो की या बैलगाडीचा नाद आहे आणि यो त्याच्यामुळं कोणाला कधी कमवू नका समजो, समजायचा पण आणि लेखाचा पण आहे, कारण की कधी कोण कोणची गाडी मारायला सांगू शकत नाही.
बरोबर आहे. आणि बघा आज महबूबचं खूप सारे इतिहास इथे या मैदानामध्ये झालेले आहेत. आज पुन्हा आपला बाबू महबूबच्या गाडीवर, काय बोलाल?
बाबूरावचा मी तुम्हाला पहिल्यापासून बोललो आहे, माझ्या हक्काचा ड्रायव्हर आणि आमचा लाडका ड्रायव्हर एकच बाबूच आहे, कारण की आम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवतो सगळ्यात जास्त त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच्यावरच बैल जो आज पळाला आहे, आम्ही त्या सगळे पूर्ण श्रेय मागच्या मैदान पण बोललो का मागच्या शर्यतीचं पण श्रेय बाबूलाच, कारण की त्यांनी कानमंत्र देऊन दिलेलं होतं सूरजला, कुठेतरी त्याचं कानमंत्र कामा आलं असेल ते मी मागच्या मुलाखती पण बोललो ना, आजही तेच बोलतोय का त्याचा जो महबूबद्दल अनुभव असेल तर मला वाटतं कुठल्या ड्रायव्हरला आतापर्यंत नाही आणि येणार सुद्धा नाही. आणि तो जर महबूबवर गाडी असेल तर आम्ही बैल त्याच्या इतरांपेक्षा 4 उड्या तरी सरस पाळणार म्हणजे पाळणार.
मला वाटतं मुंबई बिंजोरचा ज्या वेळेला इतिहास ची पाना पलटली जाणार ना, महबूब हा नाव नक्कीच दिसणार तिथे, काय बोलाल?
नक्की दिसायलाच पाहिजे, कारण की मला तर आता म्हणजे बरेच वर्ष आली का एवढ्या वर्ष बैलाचं नाव एकदम धाकून होता, कारण की प्रेक्षकांना व्हायचं शेवटाला बैलाचं कुठल्या बैलाचं नाव उंचावलं तर कुठल्या बैलाचं नाव खाली होतं. पण आज कुठेतरी वाटत चाललंय का बैल आपला खरोखर त्या पानावर आपल्या बैलाचं नाव लिहिला जाईलच, ते पण सोनेरी अक्षरात लिहिला जाईल आणि या बैलाच्या जीवावरच लिहिला जाईल. आमची फक्त काय, आम्ही फक्त मेहनत करतो, पण जिद्द आणि चिकाटी ही त्यांनीच ठेवलेली आहे आमच्या बैलांनी.
आणि त्यांनी एक खूप चांगला जो शिष्य सुद्धा घडवला. हा 2 दिवसापूर्वी एक मैदान झाला एकविराईच्या पायथ्याशी, तिथे मेहरबान खूप चांगला एक नंबरचा मानकरी भुंगाला घेऊन झाला, काय बोलाल?
त्यांनी शिक्षक जे बरेचसे त्यांनी शिक्षक केलेले आहेत, मी आता नाव नाही घेणार कुठले कुठले शिष्य केलेत, कारण की ज्यांनी जवळजवळ त्याच्या गळ्यात पळाला तो बैल टॉपलाच गेलेला आहे ना. आतापर्यंत जो बैल त्यांनी पण पळवला आणि ज्या टॉपच्या शर्यती केल्या आणि तो बैल एक नंबरमध्येच गेलेला आहे. आणि आता मेहरबान पण त्याचा शिष्य पकडावा लागेल आणि तो कुठेतरी त्याचा 3 फेऱ्यात पण नाव काढतोय आणि बिंजोडला पण नाव काढतोय. आज नंतरला आता नवीन तयार घेतला जेलर म्हणून, त्याच्या पण नवीनच शर्यती झाल्या आणि दोनच शर्यती झाल्या, तो कुठेतरी बैल मला तर वाटतं जेलर पण आता एक नंबरमध्येच पळेल.
बरोबर आहे. आणि बघा आज मैदानामध्ये दीपक शेठ पण म्हणजे ही टीम आहे ही संपूर्ण जेव्हा महबूब येतो किंवा मेहरबान येतो ही असतेच का, तर ती बैलं आहेत जी तुमच्या दावणीला आहेत ती नक्कीच आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आणतात मैदानामध्ये गेल्यानंतर.
याच्या अगोदर टीम आमच्या हातात होती, कारण की आमचा ड्रायव्हर आमच्या सोबत याच्या गाडीवर बसत होता. पण आज जेव्हा गाडीवर बसला तर आमची टीम ही पूर्ण आज 100% झाली आणि आज आमच्या मनाची इच्छा पूर्ण करून 100% गाडी ती आमची टीम पूर्ण करून त्यांनी गुलाल प्राप्त करून दिला आम्हाला.
म्हणजे आज बाबूचं मानावं तितकं कौतुक कमी आहे आणि मला वाटतं आजचा तुम्ही हा गुलाल मला वाटतं बाबूला समर्पित करा.
आज 100% बाबूला समर्पित करू आणि त्याच्यामुळेच आम्ही तिथपर्यंत आहेत, कारण की जो ड्रायव्हर मेन शिकवायला लागतो बैलांसाठी तो आमचा मेन बाबू ड्रायव्हरच आहे.
100% झाला.
आणि समोरून गाडी खूप छान आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष जे आपले मित्रच आहेत आणि मैदानामध्ये घोषित पण केला गेला की ही गाडी मैत्रीपूर्ण आणि मुंबईला आता प्रत्येक गाडी मैत्रीपूर्णच होतात. काय बोलाल आकाश दादांविषयी?
नाही, आकाश आता चांगला माणूस आहे, कारण की आमच्या वयाचा असं मला त्याच्यामुळे आमचे जे मेंटॅलिटी जी आहे ती एकत्र मॅच होऊन येते आणि त्याची खेळण्याची पद्धत आणि आमची खेळण्याची पद्धत ही सेम आहे. त्याच्यामुळे शेठ आम्ही सगळे एकत्र करून मिलिंद शेठ झाले, आकाश शेठ झाले, संदीप माले झाले, हे सर्व एकत्र येऊन आम्ही विचार करतो बा, जर नाही जोड झाला तर आपल्या आपण शर्यती करू ना आपल्या आपण करू. त्या ज्या पण शर्यती होतात ते आपल्या मैत्रीपूर्णच होतात आणि आजही शर्यत ही 100% मैत्रीपूर्णच होती, कारण की तेही सुट्टीला काही बोलले नाही तर आम्ही काय बोलत नव्हतो, कारण की त्यांचा एक छकडा पण त्यांचा तिथून मोडला खाली आणि आज तेही छकडा प्राप्त करून दुसरा कोण असतं ते एवढे मोठे बैलांची शर्यत कॅन्सल सुद्धा केली असती, पण त्याही काय केले नाही, कारण की त्यांना माहिती आहे बैल पळणार आहेत, त्याच्यामुळे काही विषय येत नाही. त्याही छकडा नवीन आणून शर्यत आमच्याशी केली आणि एकदम चांगली अशी शर्यत झाली, कोण बोलणार पण नाही, आम्ही तर बोलू पण नाही का आम्ही जिंकलो, कारण की एकदम उन्नीस बीस शर्यत झाली, एक नियम निघाल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला विजय प्राप्त झालाय.
आता तुम्ही सांगितलं की मैत्रीपूर्ण शर्यत झाली, पण जी गाडी पळाली ना समोरून आकाश दादा यांचा डोंगरिया आणि नखऱ्या, मला वाटतं आज त्या गाडीचं पण खूप जास्त कौतुक व्हायला पाहिजे, कारण ती गाडी पण आज घासाघाशीमध्ये आज डोंगरिया म्हटलं तर मुंबई बिंजोरला त्यांनी पहिला गुलाल घेतला होता, तिथून 2-3 मैदानामध्ये बैल परत जात होता, त्याच्यावर नाव नव्हतं फिरत, पण आज नावाविषयी सांगा ना कसं काय कोणी नाव फिरवलं होतं?
नाव आज नंदराज शेठचंच नाव होता, कारण की पहिलं प्राधान्य आम्ही त्यांना दिला, कारण की त्यांचा मैदान होता, आज त्यांचा गाव होतं, त्यांच्या यात्रेनिमित्त मैदान असल्यामुळे आम्ही त्यांना पहिलं प्राधान्य दिला. ना आमचा असा विषय काहीच नसतं का आमचंच नाव पाहिजे, काय तुमचं नाव द्या आमचं नाव द्या, आम्हाला काय नाही, आम्हाला मैदानात गेलो का शर्यत झाली पाहिजे एवढंच.
जोडीविषयी बोला ना, ते काय बोलाल?
जोडी विषय बोला तर ती गाडी जोडी म्हणजे एक नंबरची जोडी सध्या तर डोंगरी आणि एक नंबरचाच बैल होता, कारण की आता बघायला गेलं तर सट्टेवाले जे बोलतात आज 3ला 9 म्हणजे जे टिपटीम चौबलीम भाव देत होतं, त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं की गाडी कुठली मार खाणार आणि कुठली जिंकणार आहे. तर डोंगरे बैल एक नंबर त्याची 1 कोटी किंमत झाली बहुतेक, आणि आज एवढ्या वयात सुद्धा ती गाडी चांगली बोलते आणि त्याला आपली कुठली घासते, त्यात पण आम्हाला आनंद आहे. आणि ती गाडी आम्हाला येऊन घासते घरच्या मातीवर आमच्या, तर त्यांचा खूप खूप मोठा हे करायला लागेल, कारण की ती गाडी सध्या जी कुठल्याही घरच्या गाडीवर कुठून पडत नाही गाडी, पण आज एवढी गाडी घासली ती त्यांचं खरोखर कौतुक मानायला लागेल ते बैलांचा.
आणि मला वाटतं जसं आता तुम्ही म्हटलं चिकाटीचा हा आपला महबूब आहे, उजवीला पण तुम्ही त्याला पब्लिकला पळवताय, तर नक्की मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये आता काही डोंगरिया काही मैदानात थांबलाय तर पैऱ्यामध्ये पळू शकता का तुम्ही डोंगरी आणि महबूब ही गाडी पळू शकता का?
डोंगर आणि महबूब झालं आणि याचा नखऱ्या ही गाडी पण आम्ही महबूब आणि ही गाडी पण आम्ही 100% गाडी पळवू, कारण की आकाश पण मित्रच आहेत, ते पण आमचा बैल मागतो, आम्ही पण त्यांचा बैल मागतो. एक ना एक दिवस डोंगरी आणि महबूब ही गाडी आमच्याकडून तर नक्की पलता दिसेल. बाकी आकाशची इच्छा काय पूर्ण काय करायची.
बरोबर आहे. आज मैदानाविषयी जो नंद्रा शेठ बघा खूप त्याची तब्येत पण खराब होती तरी त्यांनी घेऊन दाखवलं आणि बघा मैदानामध्ये फेरफाटा मारत होता दिवसभर, प्रेक्षकांना कुठेतरी आरडाओरडा करत होतं, त्यांना पण थांबवलं होतं, स्वतःवर त्यांचं लक्ष होता, खाली सुट्टीवर लक्ष होता. असे आयोजक मला वाटतं मुंबई बिंजोरला लागल्यात. काय बोलाल तुम्ही या आयोजकांविषयी?
आयोजकच्या बद्दल त्यांचा नाद नाही करायचा, कारण की त्यांनी जेवढं पण मैदान घेतलेत ते सगळे सक्सेसफुलच झालेत. आणि आता मागचं मैदान आजही मैदान, आज ते आजारी असून सुद्धा ते मागे पुढे, कारण एक जिम्मेदारी आहे त्यांच्यावर. मैदान घेणं कोणतंही काम नाही आणि करायला सोपं काम नाही ते. मैदान घेणं, मैदान घेतलं म्हणजे माझे स्टेजवर बसून मैदान घेणं काम नाही, त्यासाठी पूर्ण आपली जिद्द आणि आपली मेहनत त्यात ओतायला लागते, त्याशिवाय मैदान सक्सेस होत नाही कुठला. त्यामुळे त्यांना जेवढं प्राधान्य देता येईल तेवढं कमीच आहे. आणि त्यांना आज प्रेक्षकांनी साथ सुद्धा तेवढीच दिले, की असं नाही दिली नाही असं नाही, थोडेफार इकडे तिकडे बैलगाड्यांच्या आणि ड्रायव्हरांच्या होतो, पण आज ते जे करतात ना ते अतिशय चांगलं करतात. आणि ते यात्रेनिमित्त मैदान जे ठेवलं आहे आणि ते करून दाखवलं आहे, त्या एकदम रितसीर मैदान आणि व्यवस्थित मैदान कसं होतं, कुठल्या बैलाला इजा न होता, कुठल्या पब्लिकला इजा न होता कसं करून दाखवतो, तो आज तेही करून दाखवलं.
आणि मला वाटतं महबूबची गाडी ओवल्याच्या मैदानामध्ये जेव्हा पण गुलाल घेतो ना नक्कीच प्रेक्षक आवर्जून मथुरचं सुद्धा नाव घेतात. काय बोलाल?
मथुरचं नाव घेतात, कारण की जेव्हा पण मागचा इतिहास झाला तर मथुर आणि महबूब ही 3 वर्ष गाडी कुणाला मेली नव्हती. आज ती, कारण की ती गाडी इथं ह्याच मैदानावर मेली होती आणि या मैदानावर मेली होती ती ही जोडी सगळ्यांच्या लक्षात, म्हणजे लहान मुलाच्या लक्षात आहे काही मथुर आणि महबूब ही गाडी. आणि ती मोठी एवढी बिंजोडची मोठी शर्यत झाली का भविष्यात कुठचीच नव्हती झाली. त्या शर्तीला जो मार खाल्ला गाडी, कारण की त्याच्यामुळेच ही बैल नावारूपाला आली असं मानलं जाईल खरं तर. ते शर्यत हारल्यामुळं, हारल्यावर सुद्धा नाव होतं ना, तसं ते जोडीचा झालेला होता.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आतापर्यंत मथुर पण त्याच गतीने पळतोय, महबूब पण त्याच गतीने पळतोय. मग त्याचे जे चाहते आहे, त्याचा जो फॅन्डम आहे, या फॅन्डमसाठी नक्की एखाद्या वेळेला ही गाडी पळवाल का तुम्ही?
त्यांचा फॅन्डम असू दे, ते प्रेक्षकांचे ज्यानुसार आम्ही ही गाडी 100% एकदा पळवूच. आणि विषय झाला मथुर महबूबचा, आणि मथुर महबूब ही दोन्ही पण बैल घरचीच आहेत, त्याच्यामुळे ही कधी गाडी जुलून येईल आणि कधी नाही येईल ते सांगू शकत पण नाही. आज रात्री उद्या एक तासाभरात पण जुलून येईल.
बरोबर आहे. पण ही गाडी जर जुलाली ना तर नक्की जे मथुर जे चाहते आहेत किंवा महबूब चाहते आहेत त्यांना या ओवल्याच्या मैदानामध्ये ही गाडी पळताना आणि तिचा गुलाल होताना खूप छान आवडेल, म्हणजे जर झाला तर.
प्रेक्षकांच्या इच्छेनुसार जर ओवल्याच्या मैदानात शर्यत व्हायची असेल तर 100% होईल, कारण की जर याच्या पुढे ओवल्याचं मैदान झालं तर 100% ती गाडी एकदा पळताना दिसेलच तुम्हाला. आणि गुलाबाचा काय सांगू शकत नाही, कारण की हारजीत आहे, परत काय शर्यती क्षेत्र आहे, कधी हार आणि कधी जीत ही सांगू शकत नाही.
बरोबर. आज मैदानामध्ये गेल्यानंतर ना राधे एंटरप्राइजेस, दीपक शेठ पाटील चिरले, नवपारा, आज ज्ञानू ठाकूर, कान्हा पाटील, खरोखर ही नावं ऐकायला मिळतात ना तर कुठेतरी एक असं वाटतं की हा खेळ टिकून राहिला आतापर्यंत.
खेळ टिकून राहिले त्याच्यात नावं ऐकायला मिळतात. म्हणजे जो आता कॉमेंट्री जो वाढलाय राहुल म्हणून, तो ही नावं जे घेतं म्हणजे अतिशय चांगलं. सुरेश मामा पण पहिले आता पण करतात, पण सुरेश मामा आता त्याचे जे आरडाओरड करत नाही, पण ज्यांची जी कॉमेंट्रीला जी गोडी आहे सुरेश मामांची आहे आणि जी उत्साह जो वाढवतो राहुल वाढवतो, बैलांचा झाला किंवा प्रेक्षकांचा मालकांचा हा राहुल वाढवतो. आणि जी कॉमेडीला जी गोडी आहे ती सुरेश मामांची आहे, त्याच्यामुळे ही कॉमेंट्रीच्या मुळंच हा नाव उंचावला गेलाय.
बरोबर आहे,
कारण की यांच्या मुळे आमची प्रसिद्धी होते आणि खास करून तुमच्या सारख्या मुलं जी तुम्ही आम्हाला जगभरात पसरवलं आहे हे तुमच्यामुळे सिद्ध आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं मी पण तुमचं कौतुक करेन, कारण आज तुम्ही जे गाडा मालक माझ्या चॅनलवर दिसतात, माझ्या चॅनलवर खूप सारे लोक जुडली आणि त्याच्यानंतर मला पण आता माझं 100K होऊन एक आपला प्ले बटन सुद्धा मिळाला, त्याच्याआधी मी तुमचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करेन.
नाही नाही, हे पहिलं तुला अभिनंदन आहे, कारण की ही पहिली गोष्ट आहे का तुला सिल्वर बटन भेटलाय, त्याचं परत मनाबरोबर अभिनंदन तुला करतो. कारण की आमची बैल पळाली त्याच्यामुळे तुला जे सिल्वर बटन भेटला त्याच्यामुळे आम्हाला अभिमान वाटलाय का आज आमच्यामुळे तुम्हाला कुठेतरी प्रसिद्धी आणि तुमचं नाव होत चाललंय.
प्लीज तुम्ही समोरच बघू शकता बाबू ड्रायव्हर नावडेकर आज या मुंबई बिंजोरला असा ड्रायव्हर लागलाय की त्यांनी खूप मोठे इतिहास रचले आणि आज पण एक चांगला इतिहास. बाबू दादा काय बोलणार, खरोखर आज ओल्याचं मैदान गाजलं होतं बाबू ड्रायव्हर मुळे, काय बोलाल?
मला आनंद झाला.
आणि जो महबूब तुम्ही खूप लहानपण
ज्या टायमाला बैलाला बैल खालनं पळणारा भेटेल त्या टायमाला बैल असा, आणि ज्या टायमाला लॉकडाऊनला मी गाडी धुमसवली सुलतानची आणि महबूबची, त्या गाडीनी पण इतिहास चांगला घडवला.
आणि बरोबर आहे, आता इतिहासामध्ये तुम्ही गेलात तर नक्कीच मला मागे कमेंट आलेल्या महबूब बरोबर आतापर्यंत खूप सारे, मला वाटतं मोठा सोन्या सुद्धा पाहिलेला आहे, सुलतान पाहिलेला आहे
आणि शर्यती क्षेत्रातला विनायक शेठ पण राजा माणूस आहे,
आणि मोठ्या सोन्यासोबत पण आपला महबूब पळालेला आहे, त्यावेळेला पण गाडी तूच पळवलेली आहे.
चांगला बैल पळाला, चांगली पळाली उसाटण्याला सोन्या, मोठा सोन्या आणि महबूब पण चांगला पळालेला आहे, ही चांगली गाडी पळालेली आहे.
बरोबर आहे. बंदीच्या काळाच्या काही आठवणी सांग ना महबूबच्या, कारण तुम्ही स्वतः त्याला गाडी पळवली आहे त्याची.
संपूर्ण बंदीचा काल आम्ही सुलतानवर गाजवला.
आणि
आमच्या रोज शर्ती व्हायच्या फटकी शेट बरोबर.
बरोबर, आणि त्याच्यानंतर जो मथुर महबूब गाडी जुलून आली त्यावेळेला पण तुझा हात होता का, काय बोलाल?
कोणची?
मथुर आणि महबूबची गाडी जुलून आली तर नक्की तुझा पण म्हणजे त्याच्यामध्ये काही वाटा होता का?
हा, चांगली चांगली गाडी पळाली ती पण 3 वर्ष चांगली गाडी पळाली.
आणि किती 3 वर्ष गाडी पळवली, मला वाटतं इतिहासाच्या पानामध्ये नक्कीच बाबू ड्रायव्हर हा नाव पण सुद्धा नोंदला जाईल, कारण बघा मथुर महबूब गाडी ही अपराजितच होती आणि त्याच्यानंतर फक्त एक पराभव झाला, पण आतापर्यंत गाडी पळायची हिंमत आहे ती असं
पराभव व्हायचा कारण बैल आजारी असल्यामुळे पराभव झाला, नंतर तो पराभव झाला नसता. मी सांगत होतो त्यांना बैल काढू नका मैदानाला, माझं ऐकलं नाही, त्यामुळे पराभव झाला.
नसतं. बरोबर आहे. मग आता ज्या वेळेला कान्हा शेटने आम्हाला आता एक शब्द दिला आहे की नक्की जी गाडी पळणार आहे, पण लोकांना आवडेल की तूच गाडीवर बसावं त्या.
तशी मालकांची इच्छा.
बरोबर आहे. आजचा हा मैदान फाटी छान होती पळण्यासाठी, तुझ्या दृष्टिकोनामध्ये जो मैदान पूर्वीचा होता तो तसाच आहे का, आता काय बदल झालाय?
थोडे बदल झाले.
थोडा बदल झालाय, म्हणजे कशा प्रकारे काय सांगू शकता का तुम्ही?
मागच्या मैदानाला फाटीत जरा जास्ती माती होती आणि बॅरिगेट जरा थोडं लांब होतं. आता बॅरिगेट दोन्ही साईडनं जवळ केलं म्हणून आणि नंदरा शेटचं नियोजन चांगलंच होतं.
आणि जो महबूब पळतोय अजून मला वाटतं तुझ्या दृष्टिकोनामध्ये अजून किती वर्ष पळायला पाहिजे त्याच्या चाहत्यांसाठी तुम्ही काय सांगशील?
बैलांनी लय आजारातनं निघाला बैल, अजून त्याच्याकडनं इतकी अपेक्षा नव्हती मला, पण बैलांनी अपेक्षा पूर्ण केली सगळी.
बरोबर आहे. आज कुठेतरी बघा बाबू ड्रायव्हर पुढे आले, नक्कीच हा जो गुलाल घेतलेला आहे नक्कीच.
मी तुम्हाला सांगतो, मी कुणाचा दुश्मन नाही. 95% बैल पळतील, 5% ड्रायव्हरांचा काम आहे. मला कोणाच दुश्मन समजू नका, एवढीच माझी इच्छा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सगळ्यांसाठी.
मी सगळ्यांसाठी आहे.
आणि मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक गाडीवर नक्कीच बाबू ड्रायव्हर हा असतो, का तर गाडा मालक तुझ्यावर विश्वास ठेवतात.
हा,
आणि तुम्ही जी केलेली मागचं त्यांचा जो इतिहास, आज मुंबई बिंजोरचा गाडा मालक जे घडलेत ना, नक्की त्यांचा जो इतिहास आहे ना बैलांचा, कुठेतरी त्याच्या मागे बाबू ड्रायव्हरचा पण हात आहे. कारण त्या गाड्या बाबू ड्रायव्हरने पळवल्या म्हणून त्या बैलांचं नाव झाला, ती बैल पळाली म्हणून बाबू ड्रायव्हरचं नाव झाला. काय बोलतो?
काही कारणास्तव काय होतंय, एक मैदानात पराजित होतंय, एका मैदानात सर्व गुलाल होतात. ते काय होतंय तर काही कारणास्तव ते अडचणी येतात काही गोष्टींना, त्यामुळे पराजित व्हायला लागते कधी कधी असं.
बरोबर. आणि समोरून जी गाडी पळाली डोंगरी आणि नखरे, या गाडीविषयी आता दोन शब्द काय बोलणार तुम्ही?
ती पण बैल चांगली होती, ती पण टॉपचीच बैल होती. का ती टॉपची बैल नव्हती असं नाही, ती पण टॉपचीच बैल होती.
बरोबर,
पण एकंदर बसल्यामुळे बैलांनी मला गुलाल दिला.
गुलाल दिला. आणि मागच्या मैदानात पण ओल्याचा जो मैदान झाला तिथं पण हीच गाडी पळाली. कान्हा शेटच्या मी मुलाखत घेतली की सुरत ड्रायव्हर बसवला, पण सुरत ड्रायव्हरला कान मंत्र हा बाबू ड्रायव्हरने दिला की गाडी कशी पळव.
कारण का बैलावर जवळजवळ 2019 पासून माझा प्रेम आहे, शिकवला मी त्याला, म्हणून त्याला कानमंत्र देणे गरजेचं होतं.
बरोबर आहे,
कसं पळव काय करायचं मी सांगितलं त्याला, त्या हिशोबाने त्यांनी गाडी पळवली, त्यांनी पण गाडी चांगली पळवली, त्याच्याबद्दल त्याचा पण धन्यवाद.
बरोबर आहे. आणि कान्हा शेटने आजचा हा गुलाल नक्कीच तुम्हाला समर्पित केलाय, मालकांसाठी काय बोलाल?
चांगलं आहे, आनंद झाला.
धन्यवाद, धन्यवाद शेठ. खरोखर छान अशी मुलाखत झाली, काही इतिहासाची पानं खोलली. नक्कीच आता बाबू ड्रायव्हरने सांगितले सोन्या, सुलतान असे खूप सारी बैल महबूब सोबत, मथुर अशा बैलांनी ना नामांकित बैलांनी महबूब सोबत पळून इतिहास रचला. आणि महबूब आता पण पळतो. आणि माझी नेहमी इच्छा राहील की तुमच्या दावणीला हा महबूब कायम पळावा. आणि आज जो गुलाल झालाय त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद दादा, कारण की बैल पलो नाही पलो पण बैल आमची 100% दावणीवर राहील. बैलाने आमच्या अपेक्षा लयच पूर्ण केलेल्या आहेत, तर आता आम्ही अपेक्षा करतो त्याच्याकडून सोडायचा प्रयत्न करायलाच पाहिजे. लयच आमचं म्हणजे लयच म्हणजे लयच बैलाच्या अपेक्षा पूर्ण केल्या आहेत आणि आम्ही लवकरच त्याच्याकडून अपेक्षा लवकर सोडू आणि लवकरच त्याला रिटायरमेंट देऊ, कारण की ही सीझन बहुतेक आम्ही जास्तीत जास्त पळवू त्याला. आणि <clears throat> पुढच्या वेळी जसं पळेल त्याची जर 100% जर साथ आम्हाला भेटली बैलाची तर आम्ही पळू, नाही भेटली तर आम्ही त्याला रिटायरमेंट देऊन आम्ही आमच्या घरी त्याला कायमस्वरूपी सांभाळू.
बरोबर आहे, चालेल, धन्यवाद. आणि कायम गुलालात राहा, मी शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद.